मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कातरखटाव भागामध्ये मुसळधार दमदार पाऊस कोसळल्याने ओढे नाले खळखळ वाहू लागलेत, तर दुसरीकडे जिकडे तिकडे शेतात पाणीच पाणी झाल्याने नाली फुटून जमिनी खचल्या. अशातच पळसगाव खातवळ रोडवर पाण्याच्या प्रवाहाने पूल खचल्याने मृत्यूला निमंत्रण देणारी परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे रस्ते तुटले, कठडे फुटले, प्रशासन आता तरी जागे व्हा अशी म्हणण्याची वेळ आली आहे. कातरखटाव अंतर्गत असणारी 15 खेड्यापैकी पळसगाव, खातवळ, कान्हरवाडी, हिवरवाडी ही या मार्गावरील दळणवळण चालू असणारी छोटी मोठी खेडीपाडी. याच मार्गावर पळसगाव स्मशानभूमी जवळचा पूल अतिवृष्टी झाल्याने खचून वाहून गेला आहे. या रस्त्याने यू टर्न घेतला असून पुलाच्या नळ्या उघड्या पडलेल्या दिसत आहेत. या मार्गावर ये जा करणाऱ्यांना सावधगिरी बाळगावी लागतीये. ज्याचा रोजचा पायाखालचा रस्ता आहे तो समजायचा आणि रात्रीच्या वेळी बेसावध असणाऱ्या खड्ड्यामध्ये गेलाच समजायचं, अशी परिस्थिती सध्या पावसाळ्यामध्ये पळसगाव रोडवर स्मशानभूमी जवळच्या पुलावर झालेली दिसत आहे. जिल्ह्यासह तालुक्यात ग्रामीण भागात अचानक मुसळधार समाधानकारक पाऊस कोसळला असून जिकडे तिकडे शेतात पाणीच पाणी झाल्याचं दिसतंय. पाणी वाट दिसेल तिकडे खळखळ जोरात वाहू लागल्याने शेतातील ताली फुटून शेतीचं नुकसान झाल्याचं दिसतंय. त्याचबरोबर ओढ्या नाल्यांना पुराचं स्वरूप आल्याने दळणवळण चालू असणारे रस्ते खचल्याने धोकादायक बनले आहेत. या भागामध्ये या मार्गावर प्रवास करताना जीव मुठीत घेऊन ये जा करावा लागतोय. त्यामुळे संबंधित प्रशासन पावसाने रस्ते तुटून कठडे फुटून रस्त्यांची पुरती वाट लागली आहे, तरी एखादा मोठा अनर्थ होण्या अगोदर आता तरी जागे व्हा अशी म्हणण्याची वेळ आली आहे.
हा.
रात्रीचा हे रोडला धोकायचा की.
लई धोका आहे तसा.
रात्रीची वाहनं जर आली अचानक नवीन.
रात्रीची वाहनं इकडे जाते तीच. मग आता काय चांगली येते ती, काय दारुडी येते ती, काय गांजाडी येते ती.
अच्छा अच्छा. अरे बापरे.
हा मग.
म्हणजे धोका निर्माण झालेला आहे थोडक्यात इथं.
हा, निर्माण झालेला आहे इथं. आणि आणखीन जर मोठा पाऊस झाला तरी पाकच रस्ता बंद होणार आहे.
बंदच होणार.
हो, आता ही खचत खचत आता सुरुवात झाली खचायला, म्हणजे खालनही पोकळा होत चालली आता.
अरे बाप.
हा, डांबर टाकून काय करायचं मला बरोबर ती सरकारचं काय नियम असेल त्या नियमातनं करणार.
पण नवीनच कामाला भगदाड पडले ना.
हा, नवीन कामाला तर तर
किस्त पाणी वरनं चालू होतं.
हा, चांगलं इथभर पाणी वरनं चालू होतं संध्याकाळचं. हो, मी घरी गेलो होतो, मग रातचं आणखीन वाढला असलं कोणाला.
अच्छा अच्छा अच्छा. मग त्या पाण्यामध्ये हे
हा, ही पाण्यानं होऊन गेलं मोरून.
म्हणजे काम नुकतं नवीनच झालंय ना?
आहे बरेच दिवसापासून काम आहे.
नाही नाही, हे आता हे डांबरीकरण जे चाललंय.
डांबरीकरण नवीन झाले, अजून डांबर टाकायचं आहे.
हां. आणि मग हे नळ्या का मग तिने नव्या टाकल्या नाहीत प्रशासनानं?
हो, आता त्यांचं ना शासन काय वरण आता करेल ती खरं.
हां.
शासनाचा काय नियम असेल ते याचा आता.
अच्छा अच्छा. तुम्ही इथलंच पळसगाव?
हो, आपले बोलत गावचं ही काय ही शेती, ही आमची जागा आहे.
काय सांगताय?
हो, ही काय ही शेतच आमचं आहे.
अरे वा. हा, मग आता ही खचलंय की पाक रस्ता खचला की.
हो, आता खर्च आता काय
हां.
नवीनच काम चालू आहे आणि रस्ता कसा खचला? मग त्यांनी नवीन पायपा टाकाय पाहिजे ना प्रशासनानं.
हो, ते सरकारचे काय नियम असेल ती.
हा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.